नमस्कार मित्रांनो, A I Marathi official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कडबा कुट्टी या यंत्रासाठी अनुदान कसं मिळवायचं आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी अंतर्गत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर तो अर्ज आपल्या मोबाईलवरून घर बसल्या पाच मिनिटांमध्ये कसा करायचा तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवनवीन योजनेचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते देखील सरकारी योजनेचा लाभ घेतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कमेंटमध्ये देखील पिन केलेले आहे, तर तिथे तुम्ही बघू शकता. Individual farmer, group, Aadhaar base log in असे तीन ऑप्शन इथे दिसत आहेत. तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल फार्मरवर क्लिक करून एंटर फार्मर I डीमध्ये फार्मर I D टाकायचा आहे. तर मित्रांनो, फार्मर I D कसा काढायचा त्याचा आपण गेल्या वेळेस व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही फार्मर I D काढायचा आहे. फार्मर I D टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे आणि जो ओ टी पी आहे तो तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आलेला आहे, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी तुमचा जो नंबर आधारला लिंक असेल त्या नंबरवर येणार आहे आणि तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचे महाडीबीटीमध्ये अकाउंट जे आहे ते लॉग इन होणार आहे, जिथून तुम्ही सर्व योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला फार्मर I D compulsory लागणार आहे आणि ज्यांनी फार्मर I D काढला नसेल त्यांनी आपल्या चॅनलवर फार्मर I D कसा काढायचा तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघून फार्मर I D काढायचा आहे. ज्याचा फार्मर I D नसेल त्यांना आधार नंबर टाकून देखील इथे लॉग इन करता येऊ शकतं. तर तुम्ही बघू शकता इथे आपले जे अकाउंट आहे ते लॉग इन झालेलं आहे. तर इथे तुमची जे काही माहिती आहे तिथे आलेले आहे. तर इथे तुम्हाला अप्लाय फॉर कंपोनंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फार्म मेकॅनिझमवर क्लिक करायचं, मेन कंपोनंट सिलेक्ट करायचं आहे. मेन कंपोनंट म्हणजे आपले जे इथं farmer tractor machine implement equipment दिलेले आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे पार्टी पर्टिक्युलर्स असा ऑप्शन दिसत असेल, पर्टिक्युलरच्या खाली सिलेक्ट असं लिहिलेलं आलेलं आहे. तर सिलेक्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ऑप्शन ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला tractor, power tiller, operator machine यावर क्लिक यावर क्लिक करायचं आहे. तर इथे आपण बघू शकतो ते सिलेक्ट केल्यानंतर खाली इथे एच पी रेंजमध्ये पस्तीस बी एच पी असं सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे मशिनरी इम्प्लिमेंटमध्ये फॉरेज, ग्रास आणि स्ट्रॉ रेसॉर्ट मॅनेजमेंट इक्विपमेंट यावर क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला प्रोजेक्ट कास्ट आहे ते इथे दिलेलं आहे आणि मशिनरी टाईपमध्ये तुम्हाला एक सिलेक्टचा ऑप्शन आलेला आहे, ते सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. सिलेक्टवर क्लिक केल्यानंतर त्यातून तुम्हाला पाच तुम्हाला चाप कटर म्हणजेच आपली कडबा कुट्टी इथे येणार आहे. सिलेक्टमधून तुम्हाला चाप कटर कडबा कुट्टी जे आहे ते तीन फुटापेक्षा जास्त असली पाहिजे आणि इलेक्ट्रिक असली पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कडबा कुट्टी जे आहे ते सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला गो टू मेनू असा ऑप्शन दिसत असेल, त्यावर क्लिक केल्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर ओकेवर क्लिक करून व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जेट टिक करून ॲप्लिकेशन फीवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला पहिल्यांदा तेवीस पॉईंट साठ पैसे रुपये पेमेंट आहे ते करावे लागणार आहे. ॲप्लिकेशन फीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मेक पेमेंट असं ऑप्शन ओपन झालेला आहे. मेक पेमेंटवर क्लिक करून तुम्हाला इथून क्यू आर जनरेट करायचा आहे. त्यावर तुम्ही स्कॅन करून तुमचे जे पेमेंट आहे ते ऑनलाईन करू शकता. त्यानंतर तुम्हाला नेट बँकिंगमध्ये जाऊन पेजवर क्लिक केल्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट असे दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला U P I Q R असं आलेला आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर इथे क्यू आर जनरेट झालेला आहे. तर तो हा जो क्यू आर आहे तुमच्या फोनपेमधून स्कॅन करायचा आहे. त्यावर ऑटोमॅटिक तेवीस पॉईंट साठ पैसेची रक्कम दिसेल, ती इथे तुम्हाला पे करायची आहे. ही रक्कम पे केल्यानंतर हे जे वेबसाईट आहे ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होऊन तुमच्या जे मेन अकाउंट रिडायरेक्ट होणार आहे तिथे तुम्ही बघू शकता. सक्सेस असा इथे आपल्यासमोर नोटिफिकेशन आलेलं आहे. यावर ओके असं क्लिक करायचं आहे आणि तुमच्या रजिस्टर मोबाईलवर एक टेक्स्ट एस एम एस देखील आलेला आहे, ज्यामध्ये तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली अप्लाइड झालेला आहे असे दिसत आहे. तुम्ही तुम्हाला देखील दिसत असेल स्टेटस म्हणजे वेटलिस्टमध्ये आपला जो फॉर्म आहे तो वेटलिस्टमध्ये गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस याची सोडत यादी निघेल तर तुमचे सिलेक्शन होणार आहे. म्हणजे आता सध्या तुमचा जो फॉर्म आहे तो वेटिंगमध्ये आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये फॉर्म भरण्यास अडचण येत असेल तर स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्यावर नंबरवर मेसेज करून जे काही अडचण असेल ते आपल्याला सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.